स्वागत आहे मित्र तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागातर्फे मित्रांनो एक महत्त्वाचं ठिकाणी मित्रांनो पत्र पाठवण्यात आले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ठिकाणी दिनांक बघून घ्या, एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, म्हणजे मित्रांनो काल झालेलं हे महत्त्वाचं पत्र आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, पत्र काय आहे तर बघा मित्रांनो, खरं तर ही अपडेट मी तुम्हाला सकाळी दिली पाहिजे होती, पण मित्रांनो हुशाराने तुम्हाला ही अपडेट प्रोव्हाइड करत आहे. पण अपडेट खूप महत्त्वाची आहे, कारण विद्यार्थी म्हणताय की सर पेसा पदभरतीबाबत काही निर्णय का, सर पेसा पदभरतीबाबत काही अपडेट आले का? तर विद्यार्थी मित्रांनो, पेसा पदभरतीबाबत ही अपडेट आहे, म्हणून तुम्हाला मी ही अपडेट आता प्रोव्हाइड करतो आहे. तर बघा बैठक दिनांक आहे मित्रांनो एक मार्च दोन हजार चोवीस, म्हणजेच काय तर विद्यार्थी मित्रांनो एक तारखेला म्हणजेच आज मित्रांनो ठिकाणी बैठक बोलली होती. विद्यार्थी मित्रांनो ही बैठक पेसा पदभरतीबाबत बोलली होती. कधी बोलली होती, त्याची वेळ काय, तर मित्रांनो दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांना ही बैठक मित्रांनो बोललेली होती. आता विद्यार्थी मित्रांनो या बैठकीमध्ये काय निर्णय झाला, तर मित्रांनो या बैठकीमध्ये असा निर्णय झाला आहे की विद्यार्थी मित्रांनो तुमची जी पेसा पदभरतीचा जो मार्ग आहे तो ठिकाणी मित्रांनो लवकरात लवकर मोकळा होणार आहे आणि त्यावर मित्रांनो सकारात्मक ठिकाणी त्यांनी दर्शवली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा स्थळ कुठे होतं, तर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची समिती कक्ष, विधान भवन, मुंबई. तर या ठिकाणी मित्रांनो ही बैठक होती. कोणाला बोलवलं होतं तर मित्रांनो माननीय उपमुख्यमंत्री गृहविभाग देवेंद्र फडणवीस साहेबांना बोलवलं होतं, माननीय उपमुख्यमंत्री वित्त विभागाचे मित्रांनो अजित पवार साहेबांना बोलवलं होतं, माननीय उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा, माननीय मंत्री आदिवासी विकास, माननीय मंत्री अन्न व औषध निर्माण प्रशासन असे मित्रांनो सर्व मंत्री महोदयांना ठिकाणी बोलले होतं. आणि विद्यार्थी मित्रांनो हे बोलून जी मित्रांनो बैठक बोलवली होती. आता बैठक कशाविषयी होती ते बघून घ्या. तर मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला विषय पाहायला मिळतो बघा, या विषयावर मित्रांनो ही बैठक होती. तर तुम्ही ठिकाणी बघू शकता विषय असा आहे, आदिवासी भागातील मित्रांनो पेसा क्षेत्रातील किती मित्रांनो सतरा संवर्गातील पदभरती प्रक्रियेबाबत मित्रांनो ही बैठक या ठिकाणी बोलवली होती. म्हणजेच काय तर मित्रांनो आदिवासी भागातील पेसा क्षेत्रातील मित्रांनो सतरा संवर्गातील भरती या ठिकाणी रखडले, तर त्या पदभरतीबाबत मित्रांनो ही बैठक बोलवली होती. तर बघा महोदय महोदया, उपरोक्त विषयाबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस वाजता माननीय मुख्यमंत्री महोदयांची समिती कक्ष, विधान भवन, मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. सदर बैठकीस आपण कृपया उपस्थित राहावे अशी या ठिकाणी आपणास विनंती आहे असं त्यांनी सांगितलं होतं. आणि मित्रांनो ही जे पत्र आहे त्या ठिकाणी पाठवण्यात आलेलं होतं. आता मित्रांनो या बैठकीमध्ये ठिकाणी सकारात्मकता दर्शवली आहे, पदभरतीचा मार्ग या ठिकाणी लवकरच मोकळा होणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पाहावं लागणार मित्रांनो की हा मार्ग या ठिकाणी कधी मोकळा होतो. तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती. पेसा पदभरतीबाबत बैठकी ठिकाणी घेतली जात आहे, मार्ग मोकळा करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तुम्ही काळजी करू नका, तुमच्या ठिकाणी पेसा पदभरतीच्या ठिकाणी निर्णय होणार आहे. पेसा पदभरतीचा मार्गसुद्धा ठिकाणी मोकळा होणार आहे, म्हणून तुम्ही काळजी करू नका, अभ्यास करत राहा, लवकरात लवकर तुमचा ठिकाणी मार्ग मोकळा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.